आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
हडपसर परिसरात नशा करण्यासाठी वापरले जाणारे मेफेंटरमाइन सल्फेट टर्मिन इंजेक्शनची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या महिलेला हडपसर पोलिसांनी अटक केली. तिच्याकडून 1 लाख रुपयांची मेफेंटरमाइन सल्फेट टर्मिनच्या 160 बाटल्या जप्त केल्या आहेत. अंबिका उर्फ नेहा आनंदसिंग ठाकूर, वय 26 वर्षे, राहणार माळवाडी, हडपसर असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. ही महिला हे औषध नशा करण्यासाठी प्रति इंजेक्शन 400 ते 500 रुपयांना विक्री करत होती. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक महिला नशा करण्यासाठी इंजेक्शनची विक्री करीत आहे. त्या माहितीवरून हडपसर पोलिसांनी अंबिका उर्फ नेहा ठाकूर हिला छापा घालून पकडले. अंबिका ठाकूर हिच्याकडे कोणताही औषध विक्रीचा परवाना नसताना, हे औषध विक्री करण्याचे कोणतेही शिक्षण घेतले नसताना, हे औषध केमिकल असून डॉक्टरांच्या सल्लाशिवाय वापरल्यास व व्यक्तीस टोचल्यास त्यातील विषारी द्रव्यांचे दुष्परिणाम होऊन औषध घेणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्यास गंभीर इजा होऊ शकते हे माहिती असताना नशा करण्यासाठी गैरवापर करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या विक्री करता मोठ्या प्रमाणात बाळगल्याने हडपसर पोलीस ठाण्यात तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे हे तपास करीत आहेत. मेफेंटरमाइन सल्फेट टर्मिन 30 mg injection याचा वापर कमी रक्तदाब असलेल्यांचा रक्तदाब वाढविण्यासाठी केला जातो. हे इंजेक्शन शिरा, स्नायू तसेच तोंडाद्वारे हळुवारपणे प्रशिक्षित परिचारिका किंवा डॉक्टरांकडून दिले जाते. हे इंजेक्शन घेतल्यानंतर तुमच्या नसा आकुंचित पावतात. त्यामुळे हृदयाची पंपिंग क्षमता वाढून रक्तदाब वेगाने वाढवते. गर्भवती स्त्रिया, स्तनपान करत असणाऱ्या स्त्रियांनी हे औषध घेऊ नये. तसेच गंभीर नैराश्यावर उपचार घेत असेल तर हे औषध घेताना काळजी घ्यावी. या इंजेक्शनमुळे उच्च रक्तदाब, चिंता आणि निद्रानाश यासारखे दुष्परिणाम होऊ शकतात. अंबिका ठाकूर ही नशा करायची. तिने यापूर्वी व्यसनमुक्ती केंद्रात उपचार घेतले होते. त्यानंतर तिने नशेसाठी औषध विक्री सुरू केली. एका औषधाच्या बाटलीची ती 400 ते 500 रुपयांना विक्री करत असल्याची माहिती तपासात मिळाली आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधाची विक्री तसेच सेवन करण्यास बंदी आहे. तिने औषधांच्या बाटल्या कोठून आणल्या यादृष्टीने पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे. यापूर्वी पोलिसांनी नशेसाठी औषधांचा वापर तसेच विक्रीचे प्रकार उघडकीस आणले आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी राख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, गुन्हे पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, अमर काळंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुडळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, निलेश किरवे, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, कुंडलिक केसकर, अमोल दनके, गायत्री पवार यांनी केली आहे.